DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे पिंपरी विधानसभेचे अधिकृत उमेदवार माननीय नगरसेवक बाळासाहेब नामदेव ओव्हाळ यांच्या प्रचारार्थ पिंपरी येथे छत्रपती संभाजी राजे आले असता सभेला मोठी गर्दी पाहायला मिळाली. माता भगिनींची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. छत्रपती संभाजीराजे व महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे पिंपरी विधानसभेचे अधिकृत उमेदवार माननीय नगरसेवक बाळासाहेब नामदेव ओव्हाळ यांनी येथील सभेला संबोधलंय. पाहूया सविस्तरपणे काय म्हणाले ते.
भाई हा नारा बोलावासा जरूर वाटतो, कारण का तर मला जर साथ करणारे सर्वजण असतील तर पहा, आज या ठिकाणी माझी नूरीताई बहीण आहे, माझी माझी मंदाताई बहीण आहे, समोर बसलेल्या कोमल असन, रेश्मा असेल, ह्या सगळ्या बहिणी आहेत आणि या सगळ्यांच्या बहिणींच्या आशीर्वादाने राजे मी हा 2024चा निकाल तुम्हाला 23 तारखेला जल्लोषात साजरा करणार आहे. तरी देखील मी अजून त्यांच्यावर मत नाही मागितलं. मी जर मत मागितलं तर काय होईल? मत मागू का तुम्हाला? नाही. मी माझं वाक्य शेवटपर्यंत ना, आपलं चिन्ह काय आहे? आपलं चिन्ह काय आहे पाठीमागं? राजे, नीप सगळीकडे पोचलेली आहे, आता फक्त आपल्याला लिहायचं बाकी आहे आणि ते 23 तारखेनंतर 100% त्या निपनी मी स्वतः लिहिणार. राजे, मी यांना सर्वांचं ह्यांचं एवढं प्रेम आहे की हे मला आणि आपल्या उमेदवारांना, जे की आपले मारुती भापकर साहेब पण आहेत, यांना विजयी केल्याशिवाय राहणार नाही. एवढेच मी त्यांना सर्वांना विनंती करेन, सर्वांनी विजयी करायचंय, विजयी करणार एवढी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम. हा? एक स्लोगन है, अपन सब एक है तो सेफ है, एक है तो सेफ है. अगर हम हिंदू अलग है, मुस्लिम अलग है, ईसाई अलग है, तो हम कभी भी सेफ नहीं है. हम सब एक है, एक है तो, एक है तो. मग हे पण स्लोगन कोणी शोधले माहिती का? कोणी शोधले माहिती का? हा, तुमच्या वहिनीने शोधले ताई. आणि आपलं बटन नंबर किती आहे माहिती आहे? अरे मला तर सांगायचीच गरज नाही पडली. किती नंबर बटन?
मारुती भापकर एक चळवळीचा कार्यकर्ता, इतका साधा कार्यकर्ता आपल्याला पाहायला मिळतो का? अहो, याची धाडस आहे का या महायुतीतल्या, महाविकास आघाडीतल्या लोकांना एका साध्या गरीब एक सामान्य माणसाला असं तिकीट देऊ शकते का? हे स्वराज्य पक्ष आहे. स्वराज्य पक्ष नुसतं कोण किती पैसा त्याच्या माग ताकद आहे त्याला द्यायचं नाही. जो प्रामाणिक आहे, आयुष्यभर नगरसेवक असताना सुद्धा अपक्ष निवडून आल्यास सुद्धा सगळ्या रिक्षाने किंवा सायकलने प्रचार केलेला हा माणूस आहे. आजही सायकलने प्रचार करतो, मेट्रोत जातो आणि तिथं प्रचार करतो. अवार्ड मोठा असा देखावापणा करत नाही. हा चळवळीचा माणूस आहे. शाहू फुले आंबेडकर शिवाजी महाराजांचा चळवळ जीवन ठेवणार हा माणूस आहे. कष्टकरी कामगारांच्या बाजूला राहणार हा व्यक्ती आहे. तर मला सांगा, असे उमेदवार जायला नको का? यांनी स्वप्न बघायचं नाही का ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांच्याकडे नुसतं व्हाईट कॉलर गुंडगिरी आहे. दीपक केदार मला मुद्दा सांगायचं, इथं व्हाईट कॉलर गुंडगिरी आहे इथं. पण तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही दोघांनी तुमचे असेल ते व्हाईट कॉलर दहशत दाखवत असेल, पण तुमच्या पाठीशी छत्रपती संभाजी राजे आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.